जवळ लवकरच आपलं म्हणजे सेवा मिळाली एम एच प पन्नासची, नाही satara ला जायला लागायचं.
बर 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 शेतीला कसा दर आहे, काय परवडतंय का शेती?
पहि आता कशी शेती परवडते? शेतीला बघताय पावसानं सगळं हे होतंय.
बर बर
सोयाबीनला चार हजार.
चार हजार आता दर आहे, दहा वर्षापूर्वी चार हजारच होता.
अहो त्यात काय बदलच होईना झाला सोयाबीनमध्ये. काय
eknath shinde आपल्या satara चे आहेत.
असून काय करायचं? पंडित नेहरू ही दोघं बी आली होती.
पंडित नेहरू आले ते तुमच्या गावात, काय बोलता?
तर तर अहो, इथंच त्या
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघ फिरत आहे आणि फिरत फिरत मी आलो आहे कराड दक्षिण या मतदारसंघामध्ये. वाठार नावाचं हे गाव आहे, एका खेडेगावात मी आलेलो आहे आणि हा मतदारसंघ prithiviraj chavan यांचा मतदारसंघ आहे. त्यांच्या विरोधात अतुल बाबा भोसले हे उभे राहणार आहेत. मागच्या वेळी ते निवडणुकीत काही फरकाने फरकाने पराभूत झाले होते. आताचं काय चित्र आहे याविषयी मी चर्चा करणार आहे. मला बाबा सांगा की यशवंतराव चव्हाणांचा हा कराड satara ओळखला जातो, म्हणजे तसं महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाणांनी पायाभरणी केली, त्याच्यानंतर कराडमधनं prithiviraj chavan मुख्यमंत्री झाले.
हो केली हो की.
तर यशवंतराव चव्हाणांची जी संस्कृती आहे ती त्यांनी आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तर पृथ्वीराज चव्हाणांविषयी तुम्हाला काय वाटतं?
बाबांच्या बद्दल काय, बाबांनी काय म्हणजे तसं वैयक्तिक कामं काय केलीच नाही, सार्वजनिक कामं झाली त्यांच्याकडे.
अच्छा, बरं.
ह्यांच्याकडे वैयक्तिक भरपूर कामं झाली अतुल बाबांच्याकडं.
कुणाकडनं? अच्छा, अतुल बाबांनी वैयक्तिक कामं केली.
हां हां सहकारात यांची कामं भरपूर झाली.
काय काय कामं केली अतुल बाबांनी?
सगळे लोकांना म्हणजे सेवी संधी दिली हो, म्हणजे लोकांचं सगळं जीवनमान बदललं सर्व्हिसच्या माध्यमातून.
हा, अच्छा अच्छा, बर बर
शिवाय सहकाराचं गाडं यांच्याकडे मोठं आहे ना, त्यामुळं माणसांचा मॅप यांच्याकडे चांगल्यापैकी
बर बर बर. पण तो तो तर कारखाना यशवंतराव मोहितेंनी सुरू केला होता ना?
असला तरी पण यांनी ते परत त्यात चांगलं लक्ष घालून परत त्यात बदल केला ना.
बर.
मागणं होता की अविनाशकडं, पण ती व्यवस्थित चालला नाही.
पण हे म्हणतात की हा जो कारखाना आहे तो थोडासा खाज म्हणजे खाजगीकरणाकडे वळलाय.
नाही नाही खाजगीकरणात नाही वाळायला, चांगल्यापैकी आहे, असं काय नाही.
बर बर बर.
त्यांचा खाजगी आहे तो वेगळा आहे, इथं सहकारात नाही.
आता हे सांगितलं तुम्ही, तुम्ही सांगितलं अतुल भोसलेंनी केलेली कामं व्यक्तिगत, तसं पृथ्वीराज चव्हाणांनी सर्व सार्वजनिक केलेली कामं काय काय आहेत?
हो होय, सगळं कारखान्याचा बदल केला त्यांनी. काय रस्त्याचं काम केले, रस्त्याचं काम केले.
बर बर
बाकी मग इतर कुठं मग आमच्या गावात रस्त्याचं काम झाले, बाकी नाही काय झालं.
बर बर. जिल्हा रुग्णालय एम एच फिफ्टी तुम्हाला स्वतंत्र ओळख मिळाली ना, अख्ख्या महाराष्ट्रात ओळखतात.
हो ती ती काय दिले दिले की त्यांनी एम एच पन्नास पासिंग ती एक केले त्यांनी.
<laughs> बर बर. त्याच्यामुळे काय काय फायदा झाला एम एच पन्नास मुळे?
काय नाही तर लोकांना मग जवळ लवकरच आपलं म्हणजे सेवा मिळाली एम एच प पन्नासची, नाही satara ला जायला लागायचं पहिलं.
बर बर बर.
पण आता ह्यांच्यामुळं जरा इथंही झालं आर टी ऑफिस आलं, त्यामुळे लोकांना इथं पासिंगला बरं पडलं.
अच्छा, हा, बर बर.
ते उपजिल्हा रुग्णालय सुरू केलं, त्यामुळे काय लोकांना फायदा, उपजिल्हा रुग्णालयात त्यांनी जे कायापालट केला त्याचा काय फायदा झाला का?
नाही नाही, इथं आता चॅरिटेबल असल्यामुळे त्याचा काय एवढाही काय दिसून येत नाही.
अच्छा, जे कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट.
हां, चॅरिटेबल मोठं असल्यामुळं लोकांचा एकमेव जाण्याचा योग इथंच आहे हो.
पण ते काही लोक म्हणतात की ते तोंड बघून अतुल बाबा पैसे माफ करतात,
नाही नाही, तोंड काय नाही, तोंड बघून काय नसते, काय नाही उगाच नाही नाही, सगळ्यांना समान आहे हो.
म्हणजे जो आपल्या पार्टीचा त्याला माफ, दुसऱ्या पार्टीचा त्याला नाही.
उगा आपलं ते काय गैरसमज होतो लोकांचा, समान आहे सगळ्यांना आहे ते कुणीही जावा.
होय का? बर बर बर
आता डोळ्याचं ऑपरेशन सगळ्यांना फुकट आहे, मग आता तिथं आपलेपणा कसा म्हणायचा, असं नाही का?
बर बर.
शिवाय बघ
ते आता अनेक मतदारसंघामध्ये भाजप पोलिसांचा गैरवापर करतं, ते तिथले जे आमदार, म्हणजे आता तुमचे आमदार नाहीत भाजपचे, पण दुसऱ्या ठिकाणी जिथं भाजपचे आमदार आहेत तिथं पोलिसांकडून त्रास दिला जातो, गुंडगिरी वाढली.
नाही
तसं तुमच्याकडे जर अतुल बाबा आले तर ते नाही नाही नाहीतच ना ते, पण समजा आले तर तुमच्याकडे बी प्रॉब्लेम होऊ शकतो की या?
आमच्याकडे काय तसं नाही, कशाला होतोय आमच्याकडे ते काय पोलिसांनी कधी त्यांच्या एक मागं पोलीस नसतो कधीच नाही.
बर.
ती एवढी येतात तरी पोलीस बिलीस काय नाही, किंवा पोलिसांनी त्यांचा संपर्कच आम्हाला दिसले नाही.
अच्छा. बर बर
कुठं मोठी सभा असली तरच, नाही तर असं वैयक्तिक काय नाही, येणं जाणं असते काय असते, बाकी पब्लिकच असते त्यांच्यावर.
बर बर बर. तुमच्या मतदारसंघात काय काय काम व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
काय आता झालीत की आमच्या मतदारसंघात आता म्हणजे त्यांनी आता रस्त्याचं काम हे ते बघा की आता पाठी वाचा की ह्यात भरपूर कामं केली त्यांनी.
बर. अच्छा. बर बर.
कुठं काय म्हणजे सगळ्या जी रानात जाणार जाणाऱ्या पांदी बिंदी सगळ्या व्यवस्थित केल्या त्या लोकांची म्हणजे गैरसोय दूर झाल्या हो.
हा. बर बर
शिवाय मग आणि काही शि शिक्षणाच्या माध्यमातून त्यांचं आहेच असं आहे त्याच्यामुळं मग दवाखान्यात बी थोडं
बर. मग ते शिक्षणाच्या आता मेडिकल कॉलेज आहे, तर मेडिकल कॉलेजमध्ये तुमच्या गावातल्या किती किती मुलांना मेडिकलचं शिक्षण मिळालं?
अहो दोन दोन चार दोन चार मुलं झाली आमची डॉक्टर.
हो की?
हो
बर. काय काय त्यांनी म्हणजे हे आपलं कृष्णा चॅरिटेबल मधनं झाले का?
हो, चॅरिटेबलमधनंच झाली ते, इथनंच झाली ती.
किती चारच?
हो, दोन तीन झाली.
बर. पृथ्वीराज चव्हाणांनी आता ते satara ला मेडिकल कॉलेज सुरू केलंय, तेवढंच मोठं, म्हणजे अजून हो झालं नाही सुरू, काम सुरू आहे अजून.
परत ते आता तिकडं काय कोण गेले का नाही अजून काय माहीत नाही, पण इथं तरी गेली ती, इथली झाली ती डॉक्टर झाली ती बाहेर पडली ती.
अच्छा अच्छा. बर बर.
पण तिकडं आता त्यांचं चालू होणार आहे, पण अजून काय कोण गावातलं तरी काय दिसत नाही.
तुम्ही तुम्ही काय करता?
शेती
बरं. शेतीला कसा दर आहे, काय परवडतंय का शेती?
आता कशी शेती परवडते, शेतीला बघताय पावसानं सगळं हे होतंय, तरीसुद्धा आपलं शासन देतंय जरा पंचनामा करून इकडे तिकडे.
बर बर बर. काय शेतीला काय दर आहे?
काय तीन हजार रुपये आहे ऊसाला आणि सोयाबीनला चार हजार.
बर. चार हजार आता दर आहे, दहा वर्षापूर्वी चार हजारच होता.
अहो त्यात काय बदलच होईना झाला आहे सोयाबीनमध्ये, काय करायचं काय नाही आता काय मग असंच दुय्यम पिकं कुठली तरी घ्यायची, मग काय लवकर ऊस घालवून कुठं गहू हरभरं किंवा पोटाचं जरा गॅस.
मग आता काय करायचं शेतकऱ्यांनी? ह्याला जबाबदार कोण? दर वाढत नाही शेतीचा, कोण जबाबदार याला?
आता याला शासनानंच लक्ष दिलं पाहिजे. आता आपण कसं म्हणायचं, सरकारच्या खात्यानंच जरा लक्ष द्यायला पाहिजे.
बर.
सगळीकडेच आता ऊसाला दर कुठं आहे, लागवड
पण शासन तर भाज भाजपचा, eknath shinde आपल्या सातारचे आहेत.
असून काय करायचं ते आता काय वर्ण केंद्र सरकारचं जे लागवड आहे ते कमी होतोय का मला सांग?
नाही नाही, एकनाथ माझ्या ते लक्षात आलं नव्हतं, आता आलं.
लागवडच
एकनाथ शिंदे आपल्या सातारचे आहेत, त्यांनी काय केलं आपल्या सातारसाठी?
आहे की अजून तरी काय त्यांचं काय दिसत नाही, नाही काय दिसले.
नाही दिसत. बर.
उगाच आता काय त्यांचं दराचं काय नाही, काय दराचं अजून आहे तीच लेवल चालली.
दर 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 वाढवून देत नाहीत. मग ते दहा वर्षापूर्वीच बरं म्हणायची वेळ आली की.
हो, पण आता काय झालंय, जर वायज वाढला की मजूर वाढते, ट्रॅक्टरवाला वाढतोय, त्याच्यामुळे परवड ना हो.
हा बर.
ऊसाचं क्षेत्र अवघड आलंय धोक्यात.
मग जर शेतकऱ्यांचं सगळं अवघड आहे तुम्ही म्हणताय, तर मग मग सरकार तर करत नाही म्हणताय, आणि पुन्हा तुम्ही म्हणताय हेच सरकार बरं आहे, म्हणजे त्यांचं <laughs>
सरकार म्हणजे बाकीच्या सुविधा निर्माण करते, बाकी आहेत की त्यांचं बाकी काम. आता पांदी ज्या चालत गुडघाभर चिखलानं जात होतं ती माणसं आता सरळ आपले म्हणजे वाहनानं जाते तो
बरं, ऊस तुम्ही कुठल्या कारखान्याला घालता?
कृष्णालाच हम्म जर आता सगळीकडे आहे तोच देते ती, त्याच्यापेक्षा काय जास्त देत नाही.
कृष्णालाच. मग तुम्ही म्हणताय दर नाही बरोबर. बर. नाही नाही, काय काय जण देतात की जास्त तिकडे, ते बाळासाहेब थोरात जास्त देतात.
ती काय इतक्याला आमचं माहीत नाही आम्हाला.
नाही ते लय लांब आहेत तिकडे.
मग इथलं आहे या satara आणि सांगलीचं एवढं आहे बत्तीसशे असला तरी त्याला हाव की मग ठेवलाय की ते सभासदांनीच ठेवलाय, कुठं खाजगी झालाय अजून, खाजगी नाही झाले.
हा तर जुना कारखाना आहे तुमचा आहे, सभासदांचा आहे. हो नाही नसू द्या, पण दर तरी दिला पाहिजे की तुम्हाला.
जर आता हे सांगली सातारच्या हे ज्या जयंत पाटील आहे शेजारी, त्यांना त्यांना ती कुठेतरी पन्नास शंभर रुपयाचाच फरक पडतो.
हा ते किती देतात जयंत पाटील? म्हणजे थोडं जास्त देतात.
हम्म.
मग तुम्ही म्हटलं पाहिजे ना आम्ही सभासद आहोत, आम्हाला जास्त द्या.
नाही, यांचा एकांबार पन्नास होतो, एकांबार त्यांचा पन्नास जादा होतो, पन्नास रुपयाचा आहे इकडे तिकडे फरक राहतो, बाकी नाही जास्त.
अच्छा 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 बर.
एवढ्या फरकात चालते.
आणखी काय साखर कारखान्याकडनं तुम्हाला आणखी सुविधा काय मिळतात का?
नाही, मला मळी बिळी मिळते की रानात, हं परत खत मिळते, बियाणं मिळते.
हा मळी मिळते. बर. पोरांच्या शिक्षणासाठी कर्ज वगैरे काय लागलं तर शिष्यवृत्तीसाठी वगैरे असं
नाही आम्हाला ते नाही, ती काय कृष्णा बँक आहे, बँकेत बँकेत हो, कारखाना नाही देत, बँकेत नाही.
ते बँकेत न्या म्हणतात. अच्छा, कारखाना नाही देत. अच्छा, किती व्याजानं, किती टक्के व्याजानं देतात?
ती काय शिक्षणाचं वेगळं आहे व्याज आणि तुमचं असं आपलं काढेल ती वेगळं आहे शिक्षण.
मग त्या मग त्याला काय अर्थ आहे? मग ते तर सगळ्या एस बी आय वगैरे सगळ्या राष्ट्रीयकृत बँका बी देतात की, यांनी बिनव्याजी द्यायला पाहिजे आपली.
हो की, पण ह्यांनी शिक्षणाचं काय आहे ते काय आता ते काय माहीत नाही, काय बिनव्याजी काय दिल्या नाहीत, कुणीच दिल्या नाही.
होय का?
कुठं आता मग सर्व्हिस लागोस तो ते देते ते पैसे आणि परत सर्व्हिस लागली की परत पैसे ते भरायला होते ना.
बर. तुमचं वय किती बाबा?
बासष्ट.
तुम्ही यशवंतराव चव्हाणांना बघितलं होतं का?
तर साहेबांनी बघितलं होतं, तर
होय का? अरे आम्हाला सांगा ना, आमच्या तरुण लोकांना कळले पाहिजे यशवंतराव चव्हाण कसे होते, कसे होते जरा काय आठवणी सांगा.
साहेब साहेब चांगले चांगली होती, नाही चांगली दूरदृष्टी चांगली होती त्यांची.
बर.
उगाच त्यांनी आता मग कराडला I T I B T I आणलं नाही त्या काळी, इंजिनिअरिंग कॉलेज विमानतळ आणलं, तिथं काय केलं त्यांनी
हा बर. मग त्या I T आयला मग पृथ्वीराज चव्हाणांनी काय पालट केला? त्यांनी हे केलं ना, ते नवी स्किल एज्युकेशनचं डेव्हलप केलं ते तसं.
ते आता काय माहीत नाही, पण आणलं त्यांनी सगळं.
बर बर.
हे ह्यांनी काय आणले तेव्हा आणलं सुरुवातीला विमानतळ हे त्यांनीच आणले.
अच्छा, बर.
त्यावेळी कुठं काय होतं साताऱ्यात
त्यांनी यशवंतराव चव्हाणांचं किती मोठं स्मृती सदन उभं केलंय.
ते आत्ता इथं झालं असेल, नाहीतर काय तसं काय म्हणजे चव्हाण साहेबाचीच करायला जास्त पुण्य आहे.
हो तेच की. हां हो ना. काय आठवणी सांगा ना, यशवंतराव चव्हाणांच्या आठवणी सांगा की.
हम्म. आता एवढ्या आठवणी काय काय सांगते ना, भाषणं ऐकली तरी काय आपलं ते दिसाय आपले साधेच होते, असं काय नाही.
एखादं भाषण बिषण बघितलं असेल. दिसायला कसे होते हो? हा
आपले तीन बटणी शर्ट, पंजी टोपी असं असं काय त्यांचं.
बर.
पण आपलं थोडं थोडं बोलणार पण जास्त त्याचा विस्तार दाखवणार.
पहिले मुख्यमंत्री होते आपले. होय ना?
लोकांचा विश्वास होता हो त्या काळी.
तुमच्या गावात यायचे का
मग इथनं आली पंडित नेहरू, ही दोघं बी आली होती.
पंडित नेहरू आले ते तुमच्या गावात?
तर अहो, इथं स्टँडवर आली होती.
काय बोलता? बर
इथनं ते का कृष्णेला गेली ती, कृष्णा फॅक्टरी.
बर. तुम्ही पंडित नेहरू नाही बघितलं?
त्यांना नाही बघितलं पण साहेबांना बघितलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आठवत नाहीत पंडित नेहरू?
साहेब ते नाही, त्यांना नाही बघा, म्हणजे आले होते पण आम्ही एकदमच लईच लहान होतो.
बर बर.
पण ह्या साहेबांना बघितले सारखं, एकसारखं एकसारखं बघितलं, कारण त्यांचं येणं जाणं भरपूर होतं, त्यामुळं काय त्यांचं आहे बघण्यात पूर्ण आहे.
अच्छा. बर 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 बर. धन्यवाद. इथं शेतकरी काका मला भेटले, त्यांनी सांगितलं prithiviraj chavan आणि अतुल बाबा भोसले या दोघांमध्ये लढत होईल. अतुल बाबा भोसलेंनी वैयक्तिक कामं भरपूर केलेली आहेत, पृथ्वीराज चव्हाणांनी सार्वजनिक कामं केलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.